नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिवराणा सेवा संघातर्फे गुणवंताचा सत्कार बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
हस्ते काळूराम सिंगल यांच्या हस्ते ह्या मुलाला 75% मार्क. मी बी थोडस जवळ आलेलो आहे. धन्यवाद. आलेले आहे ते बी पहिल्यांदा पात्र झालेले आहे आणि गुणवंतामध्ये आलेले आहे. 40% गुण मिळून हा गुणवंत झालेला आहे. हा अनिल ॲडव्होकेट अनिल यांचा मुलगा आहे, जे की सगळ्यांना माहित आहे की तो समाजाच्या कार्यक्षेत्रात आणि विचारण 12वीचा बी पुरस्कार घेतला. पुढील नागलोत नूतन विठ्ठल कल्पनाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, गाडी नंबर MH 23 E 98. Kailas याला विनंती करतो की त्यांनी मानसी मनोज डेटवाल 81 गुणवंत आहे. पुढील पुरस्कार त्यांनी द्यायचा आहे. मंगल सिंग सिंगल पत्रकार चंदन मी संजय मेवाळाला मागच्या वेळेस मेडिकल
यानंतर ढगे आकांक्षा.
तिचा सन्मान या ठिकाणी सिंग बैनाडे पूर्ण व्यवस्था कार्यकर्त्यांनी करतो. आनंद सिंग बाय सर. पुढील राजपूत निर्मंग सिंग राजपूत यांनी तयार व्हायचं आहे. विशाल नारायण मुली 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 सुद्धा MD MBBS झालेले आहेत, सुशिक्षित घराणे आहे, उच्च शिक्षण सर्व सर आमच्या बरोबर असेच काय चालक आहे. आता.
BBA LLB complete KIA है एंड ये 5 सालों में मैंने काफ़ी लीगल बैकग्राउंड के टॉप लॉयर्स, जस्टिस सबके साथ काम करने का मौका मिला मुझे। जस्टिस BR Gavai, जो अभी चीफ जस्टिस है, उनके साथ काम करने का मौका मिला मुझे जब वो चीफ जस्टिस बन रहे थे। वैसे ही और लीगल फ्रेटर्निटी के काफ़ी काफ़ी जाने माने वकीलों के साथ मुझे काम करने का मौका मिला है और इसमें सबसे बड़ा योगदान मेरे पिताजी आनंद सिंह बायस का है और उन्होंने मुझे हर हर मोड़ पे सपोर्ट किया है, चाहे वो कॉलेज में स्पोर्ट्स हो या फ्यूचर में लंदन जाने की बात हो। वो काफ़ी स्केप्टिकल थे कि मैं लंदन से वापस आऊँगा कि नहीं, पर ज़रूर मैं वापस आऊँगा अपने पापा के पास और उनके साथ ही प्रैक्टिस करूँगा आगे जाके. Thank you so much आप सबको सपोर्ट के लिए और ये काफ़ी बड़ी बात है मेरे लिए कि आप लोग इस बात को मुझे सपोर्ट कर रहे हैं. Thank you, thank you so much.
पत्रकारांना हा सन्मान जातो आहे.
सगळे पत्रकार आहे ते काही छापून नाही ते. यांना क्लोज या, असं क्लोज या. एक मिनिट.
गायडे साहेब या ना इकडं.
आणि पत्रकार फोटोवाल्यांना विनंती आहे की सर्वजण आले पाहिजे, नाही तर मला सोडून द्या सर.
राजपूत परदेशी समाज व इतर समाजाचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. गुणवंत सन्मानच झाला नाही तर त्यांना खऱ्या अर्थानं पंढरी दाखवण्याचं काम आमच्या वक्त्यांनी केलं. प्रमुख वक्ते वसंत हंकारे यांनी आई वडील समजून घेताना सुंदरसं व्याख्यान केलं. सर्व श्रोत्यांच्या, सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्व आईवडिलांच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते. मंचवर प्रमुख पाहुणे होते, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. आई समजून घेताना, वडील समजून घेताना कशा वेदना होतात हे प्रत्यक्ष या ठिकाणी दाखवण्यात आलं. आणि प्रत्यक्ष ठिकाणी आई वडील आणि मुलांना जे संस्कार देतात, मुलांसाठीच सगळं काही आई वडील करतात, हे मुलं विसरून जातात. ते विसरू नये म्हणून वसंत हंकारे यांनी जे व्याख्यान केलं, अतिशय मुलांना संस्कारित होण्यासाठी हे अतिशय उत्तम व्याख्यान झालं. त्याचबरोबर समाजभूषण पुरस्कार देण्यात आले, समाजात चांगलं काम करणारे, त्याचबरोबर समाजासाठी काम करणारे माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे यांनी अश्वरूढ पुतळा उभा केल्याबद्दल त्यांचाही सन्मान समाजभूषण आदर्श समाज भूषण पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर माननीय श्वेता महालेजी यांनी राजपूत समाजाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी लढा दिला. त्या लढाऊ आमदार आहेत आणि त्यांनी आमच्या प्रश्नासाठी महामंडळ स्थापन करण्यासाठी जीवाचं रान केलं, म्हणून त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि तो प्रश्न काही दिवसात त्याला निधी प्राप्त होणार अशी ग्वाही त्यांनी या ठिकाणी दिली. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव मान्य विद्याधरजी महाले साहेब यांनी या ठिकाणी येऊन त्यांनी सुद्धा समाजासाठी काम केलं आणि त्यांना सुद्धा राजपूत समाजभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झाला आणि खेड्यापाड्यातल्या अशा 135 विद्यार्थ्यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. या सन्मानामागं आमचा शिवराणा सेवा संघ मोठ्या कष्टानं मी LD Tato, Subhash Kukarde, Bharatji Gunawat, Bhavsinghji Bainade, Pokurde ताई, प्रेमसिंग गुणावत, आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित काळूराम सिंगल, आनंद सिंग बाया सर, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे धरमसिंग राजपूत, आमचे नारायण नराडे साहेब, आमचे आनंदसिंग राजपूत, आमचे गणेशसिंग राजपूत, हे सर्व मंडळी या कार्यक्रमात यशस्वी करण्यासाठी सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि कैलासजी जोनवा ह्या अशी मंडळी ह्या ठिकाणी यशस्वी लढ्यासाठी आमच्याबरोबर आहे, म्हणून हा लढा लढाच म्हणावा लागेल. कालपासून मला झोप नव्हती, ती शांत झोप लागेल आज. काल मी एक किंचितही डोळा लावला नाही, कार्यक्रमाची चिंता होते, पण सगळ्या समाजापर्यंत हा कार्यक्रम पोहोचावा. काका म्हणतात नेहमी गर्दी करा, गर्दी करा, गर्दीपेक्षा दर्दी माणसं आम्हाला हवे आहेत काका, आणि दर्दी माणसं आमच्याबरोबर आहेत. वकील साहेब, मॅडम, आमच्या सगळ्या टीमनं या ठिकाणी मेहनत घेतली. आनंद असेल आमचा, हे सगळी मंडळी असेल, काही लागलं तर मी उभा आहे असं म्हणणारे आमच्याकडं या ठिकाणी काळूराम सिंगल अशी मंडळी आहेत, काका आहेत आणि आमचे अभियंता साहेब आमच्याबरोबर आले, आमच्यापासून लांब पळत होते पण ते आता आमच्याबरोबर आहे आणि आमच्याबरोबर कायम राहते अशी मला आशा आहे. आणि पत्रकारांचा सुद्धा मी अभिनंदन करतो. भावसिंग बैनाडे जे असेल, आमचा कल्पेश राजपूत असेल, आमचा नरेंद्र गिराशी असेल, ही सगळी मंडळी यांचं सगळ्यांचं कौतुक. काही चुकीनं नावं राहिले असेल, सगळ्यांचा वाटा आहे आणि पावसानं सुरुवात केलेली आहे. पत्रकारांनी सुद्धा जेवून घ्यावं, सगळ्यांनी जेवून घ्यावं. या ठिकाणी थांबतो.
सर, हे कितवं वर्ष आहे आणि पुरस्कार देण्याचा उद्देश काय आहे नेमका?
समाजातले, बहुजनातले जे वंचित मुलं आहेत ते घडले पाहिजे. हे 25वं वर्ष आहे. तळागाळातल्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व कळालं पाहिजे आणि त्यांना मार्गदर्शन होत नाही, म्हणून शहरातले मार्गदर्शन त्यांना करण्यासाठी ही मंडळी जीव तोडून या ठिकाणी काम करीत आहे आणि हा वर्षानुवर्ष हा कार्यक्रम होत राहतो.
या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन कराल?
समाज बांधवांनी आमच्या बरोबर येऊन अनेक वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घडवावे. वकील साहेब आमच्या बरोबर आहे म्हणल्यानंतर पूर्ण कोर्ट आमच्या बरोबर आहे, डोबाळ साहेब आमच्या बरोबर आहे म्हणजे सगळ्या शाळा आमच्या बरोबर आहे, काका आमच्या बरोबर आहे म्हणजे GST आमच्या बरोबर आहे आणि प्रेमसिंग गुणावत साहेब आमच्या बरोबर आहे म्हणजे सगळी MSCB आमच्या बरोबर आहे असं मला वाटतं. आणि गुणावत साहेबाबरोबर आमचे आनंदसिंग बाये सर यांचे आईवडील आमच्या बरोबर आलेल्या कार्यक्रमाला त्यांचं कौतुक करतो. त्यांनी नातूचा सत्कार बघितला, त्यांना मी प्रणाम करतो.
असेल तर दिलखुशपणे मी उत्तर देणार आहे.
सर, समाजाचे काही प्रश्न आज शासन स्तरावर प्रलंबित आहे का आणि त्याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केले?
शासन स्तरावर असलेले राजपूत समाजाविषयीचे प्रश्न आहे, आम्ही पोटतिडकीनं आजच मांडले. अतुलजी सावे, महालेताई, जे राजपूत समाजाला निधी मिळाला नाही, मंडळाची घोषणा झाली, तो 200 कोटीचा निधी मिळावा असं आम्ही त्यांना आज सांगितलं. त्याच्यावर त्यांनी आम्ही यासाठी लढणार नाही तर ते मंडळ स्थापन करून काही उपयोग नाही असं स्वतः महालेताई बी म्हणल्या आणि आमचे अतुलजी सावे यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही मंडळाला निधी देणार आहे. आणि याचबरोबर वस्तू संग्रहालय, महाराणा प्रताप यांचा पुतळा तुम्ही पत्रकारांनी बघितला. अश्वरूढ पुतळ्याबरोबर आम्हाला अशी मागणी आम्ही केलेली आहे की 20 कोटीचा निधी देऊन शूरवीर महाराणा प्रताप सिंग यांचा वस्तू संग्रहालय या शहरामध्ये असावं. हा ऐतिहासिक शहरामध्ये त्यांचे विचार, त्यांचे केलेल्या लढ्या, देशासाठी त्यांनी बलिदान दिलं, देशासाठी त्यांनी स्वाभिमान जागृत केला, अशा महापुरुषांचे विचार आमच्याबरोबर राहावे आणि त्यासाठी त्यांनी ग्वाही दिली की मी हा निधी त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देतो. आणखी काही पत्रकारांचे प्रश्न असेल तर दिलखोल विचारा, मी दिवसभर द्यायला तयार आहे.